करूया बारीक.
आम्ही बारीक बारीक हजामत करूया बारीक.
आम्ही बारीक बारीक हजामत करूया बारीक.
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 आम्ही बारीक बारीक हजामत करूया बारीक.
आम्ही बारीक बारीक हजामत करूया बारीक.
आता वन साइड झाली का? आता टू साइड. ते कपडा नीट बांधा ना नाळी बुवा. नाही बुवा, एवढी तुम्हाला काय काय झाली? ते ते कापड नीट बांधा ना. अजून लांब जायचंय त्यांना ना दुसरीकडे. असेच लोक असतात, कसं तरी देतात करून, पैसे घेतले का चालले. आय आम्ही बारीक बारीक हजामत करूया बारीक.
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 हजामत करूया बारीक.
हजामत करूया बारीक.
हजामत करूया बारीक.
हजामत करूया बारीक.